एन डी एचं सरकार स्थापन झालंय आणि मोदींनी शपथ घेतली आहे. आता धडाकेबाज असे दोन निर्णय जे आहेत ते घेण्यात आलेले आहे. यामध्ये कोणाला फायदा आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता पंतप्रधान कार्यालयामधून हा जो पहिला निर्णय आहे तो सरकारने शेतकऱ्यांसाठी घेण्यात आलेला आहे. पंतप्रधान कार्यालयामधून जो पहिला निर्णय आहे तो नक्की काय आहे ते आपण जाणून घेऊयात. तर पाहू शकता, नवीन सरकारने घेतलेला पहिला निर्णय शेतकरी हितासाठी सरकारशी बांधिलकी दर्शवतो. पंतप्रधानांनी स्वाक्षरी केलेली जी काही पहिली फाईल आहे ती पी एम किसान सन्मान निधी योजनेसंबंधित आहे. पंतप्रधान काय म्हणतात ते पहा. आमचे सरकार किसान कल्याणासाठी पूर्णपणे वचनबद्ध आहे, त्यामुळे पदभार स्वीकारल्यानंतर स्वाक्षरी केलेली पहिली फाईल ही शेतकरी कल्याणाशी संबंधित आहे, हे योग्य आहे असं म्हणतात. आम्हाला येणाऱ्या काळात शेतकरी आणि कृषी क्षेत्रासाठी आणखी काम करायचे आहे. आता निर्णय काय आहे तर तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून शपथ घेतल्यानंतर पी एम किसान निधीचा सतराव्या हप्ता जो आहे त्याच्या अधिकृत करणार करणाऱ्याला पहिल्या फाईलवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची स्वाक्षरी केलेली आहे. जो काही सतरावा हप्ता आहे तो आता शेतकऱ्यांच्या लवकरच बँक खात्यामध्ये जमा होईल. सतरावा हप्ता शेतकऱ्यांना कधी मिळणार, कोणत्या तारखेला मिळणार हे अजून डिक्लेअर झालेलं नाही, पण पी एम किसान सन्मान निधीचे पैसे हे आता शेतकऱ्यांना चालू होतील, कारण जी काही पहिली फाईल आहे त्यावरती आता स्वाक्षरी झालेली आहे. ही फाईल पी एम किसान सन्मान निधी योजनेची आहे. याद्वारे नऊ पॉईंट तीन कोटी शेतकऱ्यांना लाभ होणार आहे आणि सुमारे वीस हजार कोटी रुपयाचे जे काही वितरण आहे ते करण्यात येणार आहे. फाईलवर स्वाक्षरी केल्यानंतर पंतप्रधान मोदी म्हणाले की किसान कल्याणासाठी आमचे सरकार पूर्णपणे वचनबद्ध आहे, त्यामुळे पदभार स्वीकारल्यानंतर मी स्वाक्षरी केलेली फाईल ही शेतकरी कल्याणकारांशी संबंधित आहे. येत्या काळात आम्हाला शेतकरी आणि कृषी क्षेत्रासाठी आणखी काम करायचे आहे. त्यानंतर आता दुसरा निर्णय जो आहे तो घेतण्यात आलेला आहे. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हा जो दुसरा निर्णय आहे तो आहे, पहा काय निर्णय आहे तर प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत आता तीन कोटी ग्रामीण आणि शहरे शहरी भागामध्ये घरे बांधण्यासाठी सरकार सहाय्य देणार आहे. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत जे काही घरे मिळतात ती ग्रामीण आणि शहरी भागामध्ये दिली जातात. तर काय निर्णय आहे तर पात्र ग्रामीण आणि शहरी कुटुंबांना मूलभूत सुविधांसाठी घरे बांधण्यासाठी सहाय्य करण्याकरिता केंद्र सरकार दोन हजार पंधरा सोळापासून प्रधानमंत्री आवास योजना राबवत आहे. या योजनेअंतर्गत केलेल्या दहा वर्षात पात्र गरीब कुटुंबातील चार पॉईंट एकवीस कोटी घरे बांधून झाली आहेत. पी एम एफ वाय अंतर्गत बांधण्यात आलेल्या घरांमध्ये शौचालय असेल, एल पी जी कनेक्शन, वीज जोडणी, चालू स्थितीकरण, नळ जोडणी असेल यांसारख्या मूलभूत सुविधा इतर विविध केंद्र सरकार यांनी राज्य सरकारी योजनांचे जे काही एकत्रीकरण करून पुरवण्यात आलेले आहेत.
तीन कोटी अतिरिक्त ग्रामीण आणि शहरी कुटुंबांना घरे बांधण्यासाठी सहाय्य देण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेला आहे. पात्र कुटुंबांच्या संख्येत झालेल्या वाढीमुळे घराची वाढलेली गरज पूर्ण करण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर तुम्ही ग्रामपंचायतमध्ये जाऊन अर्ज करू शकता, जर तुम्ही ग्रामीण भागात असाल तर. पण जर तुम्ही शहरी भागात असाल तर तुम्ही ऑनलाईन पद्धतीने सुद्धा करू शकता. यावरती ऑलरेडी व्हिडिओ बनवला आहे, पण ग्रामीण भागातल्या व्यक्तींनी शेजारील जे काही ग्रामपंचायत आहे तिथेच जाऊन तुम्हाला अर्ज करावा लागेल. तर महत्त्वपूर्ण हे अपडेट्स होते, हे निर्णय होते. आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.